जेवढा पार्ट शिल्लक आहे त्यातला अर्धा पार्ट आपल्या हाताने पकडायचा. हा पकडला, राहिलेला पार्ट हा एक बोट आहे आणि जस्ट असा अँगल करायचा आणि अंगठ्याने पकडायचा. हा असा तयार होतो. असा तयार झाला, ह्या हातात आपल्या ऑलरेडी आपण सगळा पकडलेला आहे आणि तो पूर्ण ढिल्ला झालेला आहे. आता त्याच्यावर काही लोड नाही, कारण की सर्व लोड आपण याच्यावर घेतला आहे. आणि जो हा अर्धा पार्ट शिल्लक आहे तो ह्या दोन बोटांनी इकडे पकडायचा आणि हा असा थोडा सोडलात की आपली हा पाक फेकायला तयार झाला. तर तुम्हाला आपण इथेच पहिला एक पाक फेकून दाखवतो. आणि फेकण्याची पद्धतसुद्धा सिंपल आहे, जस्ट काय असं जोर लावायची गरज नाही लागत. जस्ट असं फक्त पाठी खेचायचा आणि असं फेकायचा. <clears throat> तर बघा आता कसा पाक आपला पडतोय तो. असा फेकलात.